मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आज आपण चर्चा करत आहोत एका वेगळ्या विषयावरती. मित्रांनो, amitshah हे आपले गृहमंत्री आहेत. गृहमंत्री म्हटलं की त्यांचा पोलीस, क्राईम वगैरे या विभागाशी म्हणजे तोच संबंध असतो, पण वेगळ्या अर्थानं असतो. म्हणजे कायद्याचं संरक्षण करणारी यंत्रणा म्हणून पोलिसांच्याकडे आपण पाहतो. गृहमंत्री त्या दृष्टीनं फार महत्त्वाचा असतो, कायदा व सुव्यवस्था मेंटेन करण्याच्या दृष्टीनं. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आपले जे सध्याचे गृहमंत्री आहेत केंद्रातले, ते amitshah यांच्या विरोधामध्ये स्वतः महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामधल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, चंद्रपूर जिल्ह्यामधल्या वरोरा तालुक्यामध्ये एक क्रिमिनल केस, फौजदारी केस दाखल करण्यात आलेली आहे. आता amitshah म्हटलं की त्यांच्याबद्दल त्यांचा रेकॉर्ड आपल्याला बरेचदा चर्चेत असतो. सोहराबुद्दीन फेक एन्काउंटर जे आहे त्याबद्दल केस झाली त्यांच्यावरती, ते त्यांना जेलमध्ये जावं लागलं, त्यांना तडीपार करण्यात आलं. त्याच्यानंतर ती केस इकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये चालवण्यात आली. त्यातले जे जज लोया होते त्यांचा संशयास्पद स्थितीमध्ये मृत्यू झाला, काही लोक म्हणतात मर्डर झाला. त्याबद्दल amitshah यांच्याबद्दल फार संशयाचं वातावरण होतं. त्यानंतर आणखी काही मर्डर झाले त्याच लिंकमध्ये. आता त्यातलं सत्य काय हे शहांना माहिती आहे किंवा प्रभू रामचंद्राला माहिती आहे, आपल्या तुम्हा आम्हाला काही माहिती नाही. पण असो, मुद्दा तो नाही. मुख्य मुद्दा जे सत्य असेल ते असेल, त्याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही. मुख्य मुद्दा असा की याच amitshah यांच्या विरोधामध्ये वरोऱ्यामध्ये एक क्रिमिनल केस फाईल क-, फाईल करण्यात आली आहे. ॲट्रॉसिटीचा गुन्हा कलम नंबर चारनुसार भारतीय नागरिक संहि सुरक्षा संहिता अधिनियम नवा तेवीसचा याच्या कलम न एकसष्ट ऑब्लिक दोन, एकशे नव्याण्णव, दोनशे अठ्ठ्याण्णव, तीनशे सोळा ऑब्लिक पाच, तीनशे अठरा ऑब्लिक चार, तीनशे पस्तीस, तीनशे छत्तीस ऑब्लिक तीन, तीनशे चाळीस ऑब्लिक व एक, तीनशे चाळीस ऑब्लिक दोन, तीन आणि पाच या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यासाठी वरोरा विद्यमान न्यायाधीन दंडाधिकाऱ्यांच्या कोर्टामध्ये प्रथम श्रेणी वरोरा न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयात सात दिवसानंतर म्हणजे तीन एक पंचवीस रोजी फौजदारी गुन्हा शेवटी रजिस्टर झाला. याची कहाणी अशी आहे <clears throat> की हे फौजदारी पिटिशन नंबर आहे दहा ऑब्लिक दोन हजार पंचवीस आणि सुनावणी पुढची सुनावणी सोळा एक पंचवीसला होते आहे. ही भारतातली पहिली केस आहे. एखाद्या केंद्रीय गृहमंत्री असलेल्या व्यक्तीच्या विरोधात फौजदारी गुन्हा खटला दाखल करण्याची ही खऱ्या अर्थानं एक फार अभिनव अशी गोष्ट आहे आणि महाराष्ट्रामध्ये त्यामुळे खळबळ माजलेली आहे. समजा महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ही, ही केस करणारे आहेत फिर्यादी विनोद कुमार कवडूजी खोब्रागडे.
विनोद कुमार कवडूजी खोब्रागडे हे लॉचे विद्यार्थी आहेत, संविधानावरती त्यांची निष्ठा आहे, अभ्यासक आहे, पटवारी आहेत आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत, जागरूक नागरिक आहे आणि त्यामुळे त्यांनी प्रथम पोलीस प्रशासन चंद्रपूर यांना गंभीर रिपोर्ट दिली असून सात दिवस होऊनही त्यावरती ॲक्शन घेतली नाही, अशा प्रकारे त्यांची नाराजी होती. आणि म्हणून मग आता ते प्रकरण काय होतं, तर प्रकरण असं होतं की अमित शहा यांनी संसदेमध्ये अलीकडेच संसदेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये ज्या तुच्छतेनं ते विधान केलं, म्हणजे आंबेडकर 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 असं, आणि ते हसत होते, त्यांची त्यांची बॉडी लँग्वेज ही बाबासाहेबांचा अपमान करणारीच होती, याबद्दल काही वाद नाही, हे फॅशन हो गया म्हटलं, पण ते बॉडी लँग्वेज त्यांची आणि त्यांचा हेतू हा स्पष्ट स्पष्ट होता. काँग्रेसवरती त्यांनी नंतर टार्गेट केलं, पण त्यांना बाबासाहेब आंबेडकरांच्यावरती टार्गेट करायचं होतं, त्यांना अपमानित करायचं होतं, याबद्दल वाद नाही. हे साऱ्या देशानं पाहिलं, ते कुणालाही आवडलेलं नाही, त्यांची भक्तमंडळी सोडली तर, आणि त्यामुळे त्याची प्रतिक्रिया संपूर्ण देशभर आली. अर्थात त्यांनी मागी मा, मा, माफी मागितली नाही, ते मागे हटले नाही किंवा त्यांचा राजीनामाही घेतला नाही, हे जरी खरं असलं, कारण ते घेणार नाही ते याबद्दल वाद नव्हताच. पण या प्रकरणामध्ये छोट्या छोट्या केसेसमध्ये म्हणून मग हे जे विनोद कुमार खोब्रागडे जे आहेत हे पोलिसांकडे गेले की अमित शहा यांच्या यांच्या सगळ्या प्रकारामुळे बाबासाहेब आंबेडकरांच्या, त्यांचं म्हणणं असं होतं खोब्रागडेंचं की जर विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांच्यावर F I R F I R दाखल होऊ शकतो, केंद्रीय वित्तमंत्री यांच्यावर एफ आय आर रजिस्टर होऊ शकते, अनेक मुख्यमंत्री यांच्यावर एफ आय आर रजिस्टर होऊन त्यांना जेलमध्ये टाकलं जाते, तर मग केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर एफ आय आर रजिस्टर का केले नाही? कारण त्यांनी रिपोर्ट दिली, त्याच्यानंतर पोलीस स्टेशनवाल्यांनी घ्यायला तयार म्हणजे एफ आय आर रजिस्टर केला नाही, टाळाटाळ केली आणि त्यामुळे मग त्यांना नाईलाजानं कोर्टात जावं लागलं. आणि मग ते कोर्टात गेल्यानंतर आता मग सात दिवसपर्यंत माननीय न्यायालयानं सात दिवसपर्यंत अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर मग ती तीन तारखेला तीन एक पंचवीस रोजी ती केस रजिस्टर करण्यात आलेली आहे आणि त्याची तारीख आहे सोळा एक पंचवीस, त्या दिवशी सुनावणी होणार. आता पुढची सुनावणी त्यानंतर काय निर्णय होतो ते बघूया. पण या केसमध्ये केवळ अमित शहा यांच्या विरोधात फौजदारी केस आहे असं नव्हे, तर या पिटिशनमध्ये त्यांच्यासोबत अमित शहांच्यासोबत अजिंक्य बोबडे अजिंक्य बोबडे Tambade sorry sorry Ajinkya sorry Ajinkya Tambade P I, Kumari Naomi Dasharath Satham S D P O, Sudarshan police अधीक्षक चंद्रपूर एस पी व जिल्हा दंडाधिकारी विनय गौडा जी सी चंद्रपूर यांनी कर्तव्यात कसूर केल्यामुळे यांच्याविरुद्ध फौजदारी खटला दाखल करण्यात आला. मग ते एस पी आहेत समजा, एस डी पी ओ आहेत, पी आय आहेत, बाकी आणखी जे संबंधित जे जे अधिकारी असतील, ते विनय गौडा आहेत, या सगळ्यांनी शहाच्या विरोधामध्ये केलेल्या तक्रारीच्या बद्दल योग्य ती दखल घेतली नाही, योग्य ती कारवाई केली नाही असं खोब्रागडे यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे मग ते कोर्टामध्ये गेले किंवा यांच्या विरोधात केस दाखल करण्यात यायला पाहिजे का यांनी म्हणजे टाळाटाळ केलेली आहे आणि बाबासाहेब आंबेडकर हे काही फॅशन नाही तर मिशन आहे अशा प्रकारचं खोब्रागडे यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे मग आता ती केस दाखल दाखल करण्यात आलेली आहे. खरं म्हणजे दाखल केल्यानंतर आता सोळा तारखेला काय होते हे महत्त्वाचं आहे, पण हा ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा नोंदवला गेला आहे आणि त्यातून पुढे काय व्हायचं, न्यायालय काय निर्णय घ्यायचा ते घेतील, ते सक्षम आहे, आपण त्यावर विश्वास ठेवू. पण महत्त्वाची गोष्ट मला अशी वाटते की जर राहुल गांधींच्या बाबतीमध्ये काही न बोलले तरी पटकन गुन्हा दाखल होतो, मग त्यांच्या केसची हिअरिंगही होते, लगेच निकालही दिला जातो. आणि ते आपले लोकसभेचे जे महा जे आहेत ना कोणी जे अध्यक्ष आहेत तर ते तर बा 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 तिकडे निकाल म्हणजे प्रत मिळण्याच्या आधी राहुल गांधींना डिस्क्वालिफाय करतात, त्यांचं घर खाली करतात. किती नीचपणा नीचपणा या लोकांच्या रक्तामध्ये कसा भरलेला आहे बघा. आणि त्यामुळे इकडे मात्र amitshah यांच्या विरोधामध्ये केस दाखल करायचीही तयारी नव्हती. म्हणजे कायदा सर्वांसाठी सारखा आहे, कायदा समान न्याय आहे आपल्या देशामध्ये असं आपण म्हणतो. हे आधी काही प्रमाणात खरं होतं, शंभर टक्के खरं नव्हतंच. गरिबासाठी वेगळा न्याय, मोठ्या लोकांसाठी वेगळा न्याय, हे सगळं ठरलेलं म्हणजे ब-, बऱ्याच प्रकरणामध्ये दिसते, पण तरी बऱ्याच प्रमाणामध्ये एवढी दडपशाही नव्हती. मोदी शहा यांचं सरकार आल्यानंतर मात्र सरळ सरळ म्हणजे जो भ्रष्टाचारी म्हणून ज्यांच्या घरावर आज धाड टाकली, सी बी आय गेली, ईडीची धाड टाकली, लगेच तो जर समजा बी जे पीमध्ये सामील झाला की लगेच त्याच्यावरचे सगळे गुन्हे माफ होऊन जातात, सगळ्या केसेस मागे घेतल्या जातात आणि त्याला क्लीन चिट दिली जाते. हा सरळ सरळ कायद्याची कायद्याची मनमानी आहे, कायद्याचा खून आहे. पण खून वगैरे या गोष्टीसाठी मोदी आणि शहा यांना काही वाटत नाही. याचं कारण असं की एका व्यक्तीचा काय ना शंभर व्यक्तीचा खून काय, एका माणसाचा खून केल्यानंतर शंभर वे माणसांचा खून करण्यामध्ये त्यांना कमी जास्त काही वाटत नाही. आणि ते निर्ढावलेले लोक आहेत. म्हणजे यांनी डायरेक्ट खून केले असं मी म्हणत नाही आहे, मी प्रतिकात्मक बोलतो की शेतकऱ्यांचा किती बळी गेला, साडेसातशेच्या वर शेतकरी बळी गेले, गुजरातमध्ये केवढे दंगे झाले, तर नरसंहारच घडवून आणला ना, ज्या कोणी तो घ-, घडवून आणला त्यामध्ये मोदींची काय भूमिका होती, का चूप होते, नुसतेच पाहत होते, गुजरात जळत होता आणि हे महाशय आपले म-, काय म-, करत होते जरा पाहिलं पाहिजे. गृहमंत्री त्यावेळेस amitshah गृहमंत्री होते काय माहीत नाही, मला वाटतं राज्य गृहमंत्रीच होते, ते काय करत होते माहीत नाही. आत्ता मणिपूर ते जाऊ द्या, गुजरातचंही आपण सोडून देऊ, पण मणिपूरमध्ये काय सरळ सरळ दंगा सुरू आहे, जाळपोळ सुरू आहे, अनेक लोकांचे जीव जात आहे आणि मोदींनाही फिकीर नाही आणि शहांनाही फिकीर नाही आणि हे म्हणे गृहमंत्री आहेत, मजबूत हातों में देश आहे. मुख्य मुद्दा कसा आहे की त्यांना वाटते की आमचा देश आहे, आमचं कोणीच काही बालबाका करू शकत नाही, हम करे सो कायदा, या पद्धतीनं हे वागतात. भ्रष्टाचाराचे प्रकरणं तर आहेच, पण लोकांचे जीव घेण्यापर्यंत, दंगली घडवण्यापर्यंत जर कुणाची मजल जात असेल तर त्या राज्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये जनतेने विचार केला पाहिजे. न्यायालयांच्यावरती दबाव येतो, कारण शी तीही शेवटी माणसंच आहेत. जज लोयाचा खून महाराष्ट्रामध्येच झाला, तो कशा प्रकारे झाला, कुणी केला, हा नंतरचा भाग आहे, पण झाला हे तर सत्य आहे, कारण अशा प्रकारे होऊ शकत नाही. सगळं जे चित्र आहे त्याच्याबद्दल तर सगळं उपलब्ध आहे, जरा आपण तपासा पहा. पण अशा प्रकारे जर होत असेल आणि त्याच महाराष्ट्रामध्ये जज लोया घाबरले नाहीत, शंभर कोटीची त्यांना ऑफर दिली होती असं म्हणतात, पण त्यांनी ती मानली नाही, दबाव होता तरी त्यांना बरोबर कारस्थान करून त्यांना मारलं गेलं. आत्ता मात्र त्याच महाराष्ट्रामध्ये खोब्रागडेसारखे जर कुणी आयुष्यमान विनोद कुमार खोबडा खोब्रागडे विनोद कुमार कवडूजी खोब्रागडे यांचे पुढे आले मर्दपणानं आणि अमित शहाच्या विरोधामध्ये केस टाकली आणि न्यायालयानं आता त्याची दखल घेतली, कारण स्थानिक जे पोलीस अधिकारी किंवा दंडाधिकारी जे वगैरे होते त्यांनी चाल ढकल केली आणि एक प्रकारे अमित शहाला किंवा गुन्हेगारीला, गुन्हा जर असेल तर त्याला समर्थन करण्याचं काम यांनी केलं आणि त्यामुळे न्यायालय न्यायालयामध्ये विनोद कुमार कवडूजी खोब्रागडे यांना जावं लागलं. त्यांनी हिंमत दाखवली आणि आणखीही जे अधिकारी आहेत त्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या विरोधातही ती केस आहे. तर ॲट्रॉसिटीचा ची केस लागते नाही लागत ते मला माहीत नाही, पण बाकीच्या कोणत्या बरेच कलमं आहेत आणि त्यामुळे जे काय लागेल किंवा नाही लागेल ते माहीत नाही, पण निदान ती प्रोसिजर तर पूर्ण झाली पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आयुष्यमान विनोद कुमार खोब्रागडे यांचं अभिनंदन केलं पाहिजे. सारा देश या बाबतीमध्ये त्यांच्या पाठीशी आहे असं समजायला हरकत नाही, मोठ्या प्रमाणात तरी पाठीशी आहे. आणि त्यामुळे त्यांनी काही न्यायाचा आता दूध का दूध और पाणी का पाणी हो जाएगा, लेकिन महाराष्ट्रानंच पुन्हा अमित शहा यांना चॅलेंज केलेलं आहे हे आपल्याला नाकारता येणार नाही. कायद्यासमोर सारे समान आहेत. अमित शहाचा दोष नसेल तर त्यांना बिलकुल निर्दोष सोडलं जाईल आणि त्यांचा सन्मानही केला जाईल. खऱ्याचा सन्मान केलाच पाहिजे. वैयक्तिक दुश्मनी किंवा वैयक्तिक हेवे दावे किंवा माझा इंटरेस्ट तुमचा इंटरेस्ट हा महत्त्वाचा मुद्दा नाही. देशाची कायदा व सुव्यवस्था सार्वभौम असली पाहिजे, स न्याय समान असला पाहिजे सर्वांना. आणि त्या दृष्टीनं अमित कुमार खोब्रागडे सॉरी विनोद खोब्रागडे यांचं एकदा पुन्हा अभिनंदन करतो आणि अमित शहा या केसमध्ये तरी अतिशय संयमानं सामोरे जातील अशी अपेक्षा करूया. आपण बघत राहा Rashtra Maharashtra. धन्यवाद.